स्वप्नातलं घर घेण्याचा विचार करताय? स्वप्नातील घर अगदी तुमच्या बजेटमध्ये. देवगड जामसंडे येथे भव्य प्रोजेक्ट जेडी नायशा हाईट्स घेऊन आले आहेत तुमच्या स्वप्नातील घर. One B H K, two B H K flats, shops सर्व सुविधांयुक्त. बुकिंगसाठी आजच संपर्क करा. सत्याऐंशी सदुसष्ट सोळा त्र्याण्णव शून्य चार, बहात्तर अठरा अडुसष्ट अठ्ठावीस एकवीस, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चोपन्न एकतीस एकेचाळीस.
नेपाळची राजधानी काठमांडू इथं मोठ्या संख्येनं युवक रस्त्यावर उतरल्यात. या ठिकाणी Gen Z युवक आणि युवती रस्त्यावर निदर्शनं करतायत. या आक्रमक आंदोलनकर्त्यांनी नेपाळच्या संसदेत घुसण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे पोलिसांनी अश्रुधुराच्या नळकांड्या फोडल्या, पाण्याचे फवारे उडवले आणि काही ठिकाणी गोळीबारही केल्याचं समोर आलंय. नेपाळमध्ये सोशल मीडिया बॅन केल्याविरोधात हा आवाज उठवण्यात आलाय. यामुळे काठमांडू भागात कर्फ्यू लावला असून सुरक्षा व्यवस्था वाढवण्यात आली आहे. नेपाळमध्ये पोलीस आणि आंदोलनकर्त्यांमध्ये झडप झाली आहे. या कारवाईत आतापर्यंत नऊ जणांचा मृत्यू झाल्याचं समोर आलंय. संसद भवनाबाहेर गोळीबार झालाय, त्यातही बऱ्याच आंदोलनकर्त्यांना गोळी लागली आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.